जर एखाद्या बचत बँकेमध्ये आपणास इतर राष्ट्रीयकृत बँकांच्या बचत खात्यापेक्षा जास्त व्याजदर मिळत असेल तर किती मजा येईल ना? हाच व्याजदर समजा तुम्हाला जास्तीत जास्त मिळाला तर तुमच्या आर्थिक भरभराट तुमची होणार, त्याच पद्धतीनं तुम्हाला म्हणजे इकॉनॉमिकली तुम्ही स्ट्रॉंग होणार. तर ही नेमकी बँक कोणती आणि ही बँक नेमका व्याजदर किती देते या संदर्भात आपल्याला संपूर्ण माहिती जाणून घ्यायची आहे. त्यासाठी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत स्किप न करता बघा. नमस्कार, मी गजानन आणि Deshpande Academy मध्ये आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत.
सर्व सरळ सेवा स्पर्धा परीक्षांकरिता आपण एक पर्सनल मेंटरशिप प्रोग्राम सुरू केला आहे. विद्यार्थी मित्रांनो, यात आपल्याला काय काय भेटणार आहे आता आपण याची माहिती घेऊयात. यात आपल्याला स्पर्धा परीक्षेसाठी लागणाऱ्या सर्व विषयाच्या ई नोट्स भेटतील. एकूण 60 विषय असेल यात आणि 1000 पेजेसच्या नोट्स असतील. त्यानंतर पुढे डेली स्टडी टार्गेट दिल्या जातील. पहिल्या 45 दिवसात मराठी आणि इंग्लिश कव्हर केलं जाईल आणि पुढील 45 दिवसात GK reasoning आणि मॅथ कव्हर केले जाईल आणि शेवटचे 10 दिवस हे प्रश्नपत्रिका सोडवण्यासाठी असतील. त्यानंतर पुढे दर रविवारी झालेल्या सिलेबसवर टेस्ट घेतला जाईल आणि ॲनालिसिस केलं जाईल की तुमचं कुठे चुकतं आहे आणि तुमच्यात कुठे कमी आहे. त्यानंतर पुढे अगदी सुरुवातीपासून मार्गदर्शन केले जाईल, जसे की पुस्तक कोणतं निवडायचं, टेस्ट सिरीज कोणती निवडायची याबद्दल संपूर्ण मार्गदर्शन केले जाईल. त्यानंतर पुढील वैशिष्ट्य, जर तुम्हाला एखादा विषय अवघड जात असेल तर त्याचा स्टडी नेमका कुठून करायचा, कोणतं यूट्यूब चॅनल फॉलो करायचं, कोणत्या नोट्स फॉलो करायच्या याबद्दल रेफरन्स दिला जाईल. तर अशा प्रकारे हा आपला पर्सनल मेंटरशिप प्रोग्राम असेल. त्याची फीस असेल विद्यार्थी मित्रांनो 501 रुपये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला याबद्दल अधिक माहिती घ्यायची असेल तर तुम्ही या नंबरवर संपर्क करू शकता, 7822815937. यावर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता किंवा कॉलही करू शकता.
मित्रांनो, सर्वप्रथम भारतीय टपाल खात्यामध्ये बचत बँकेचं काम चालतं ही गोष्ट बऱ्याच लोकांना माहित नाहीये. अशा नवख्या लोकांसाठी हा व्हिडिओ अत्यंत खास आहे, जेणेकरून त्यांना भारतीय टपाल खात्याच्या बचत बँकेच्या खात्याविषयी इत्थंभूत आणि पूर्ण माहिती मिळेल. मंडळी, भारतीय टपाल खात्यामध्ये जी बचत बँकेचं जे काम चालतं त्या बचत बँकेचं नाव आहे पोस्ट ऑफिस बचत बँक. ही पोस्ट ऑफिस बचत बँक जी आहे ती बचत बँक आपणास समजा आपण इतर राष्ट्रीयकृत बँकांमध्ये जसे खाते ओपन करतो त्याच पद्धतीचं खातं आपण या बँकेतही ओपन करू शकतो. त्यासाठी आपणास अतिशय माफक मूल्य म्हणजे अतिशय माफक रक्कम आपल्याला त्यासाठी मोजावी लागणार. आपण जर इतर राष्ट्रीयकृत बँकांमध्ये खातं ओपन करत असाल तर त्यासाठी येणारा जो खर्च आहे तो खर्च काही बँकांचा 500 रुपये तर कोणाचा नाही, काही बँकांचा 1000 रुपये आहे, काही बँकांचा 2000 रुपये आहे, काहींचा 5000, तर काही काही बँकांचा 10,000 रुपयापर्यंतही हा खर्च आहे. परंतु भारतीय टपाल खात्यामध्ये आपण जर या बँकेचं खातं ओपन केलं तर आपणास ते 500 रुपयामध्ये ओपन होणार. या 500 रुपयामध्ये आपणास भारतीय टपाल खातं नेमक्या कुठल्या सुविधा देतं त्या संदर्भात मी आपणास या ठिकाणी आता सांगणार आहे. सर्वप्रथम आपणाला मिळणार आहे पासबुक, त्यानंतर आपणास एक चेकबुक मिळतं व त्यानंतर आपणास एक भारतीय टपाल खात्याचं बचत बँकेचं एक ATM card मिळतं. आता ह्या सर्व वस्तू नेमक्या, या सर्व बाबी नेमक्या आहेत कशा हे मी आता तुम्हाला या ठिकाणी फिजिकली दाखवत आहे. मित्रांनो, सर्वप्रथम भारतीय टपाल खात्याचं जे सेव्हिंग बँकेचं जे पासबुक आहे ते या पद्धतीचं असतं. या पद्धतीनं म्हणजे सुरुवातीला समोरच्या ठिकाणी तुम्ही ज्या पोस्ट ऑफिसमध्ये खातं ओपन करता त्या पोस्ट ऑफिसचं नाव असतं, त्याच्यानंतर आमच्या भारतीय टपाल खात्याचा जो IFSC code आता जो लॉन्च करण्यात आलेला आहे तो असतो व त्यानंतर तुमचा जो अकाउंट नंबर आहे तो असतो. त्यानंतर तुम्ही हे पासबुक ओपन केल्यानंतर तुम्हाला असा या ठिकाणी पासबुक दिसणार आहे आतमध्ये. तर ह्या पहिल्या पानावर संपूर्ण तुमची इत्थंभूत डिटेल माहिती असते, जी पर्सनल माहिती असते व जो तुम्हाला पोस्टमास्टर हे इश्यू करत आहे त्याची खाली सही आणि शिक्का असतो. व त्यानंतर ॲज युज्युअल आपण ज्या पद्धतीनं आपण आपली जी काही बचत आहे व आपण जे काही पैसे काढलेले आहेत त्याचे डिटेल्स तुम्हाला संपूर्ण यानंतर बघायला मिळणार. त्यानंतर दुसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे भारतीय टपाल खातं तुम्हाला सेव्हिंग बँकेचं खातं ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचं चेकबुक इश्यू करतं. हे चेकबुक अशा पद्धतीनं आहे. त्याच पद्धतीनं आपण आतमध्ये जेव्हा ओपन करू तेव्हा अशा पद्धतीचे भारतीय टपाल खात्याचे जे चेक आहेत म्हणजे POSB चे, ते अशा पद्धतीचे असतात. व तिसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे तुम्हाला या पद्धतीचं ATM card तुम्हाला भारतीय टपाल खातं इश्यू करणार आहे. मित्रांनो, आता आपण म्हणाल की ह्या 500 रुपयामध्ये भारतीय टपाल खातं जे सेव्हिंग बँकेचं खातं ओपन करायला सांगताय त्यासाठी नेमकी कागदपत्र कोणकोणती लागतात, तर आपणास जास्त काही कागदपत्रांची गरज नाही. या ठिकाणी आपणास ज्या व्यक्तीला हे खातं ओपन करायचं आहे त्या व्यक्तीचं आधार कार्ड हवंय, त्या व्यक्तीचं पॅन कार्ड हवंय आणि 500 रुपये रक्कम हवी. या तीन गोष्टी तुम्ही जेव्हा त्या ठिकाणी तो अकाउंट ओपनिंगचा फॉर्म भरून सबमिट कराल त्यानंतर आपलं खातं ओपन होणार. मित्रांनो, मला या ठिकाणी सर्वात महत्त्वाची गोष्ट आपणास आता सांगायची आहे की भारतीय टपाल खातं ज्या तुम्हाला सोयी प्रोव्हाइड करणार आहेत तर त्या तुम्हाला नेमक्या मिळणार केव्हा, तर जेव्हा तुम्ही हे खातं ओपन करणार व प्री अकाउंट ओपनिंग फॉर्मॅलिटीज ज्या पूर्ण करणार त्यानंतर 2 ते 3 दिवसामध्ये तुम्हाला भारतीय टपाल खातं या बचत बँकेचं जे पासबुक आहे ते इश्यू करणार व त्यानंतर तुम्ही KYC साठी जे डॉक्युमेंट दिलेले आहेत ते डॉक्युमेंट तुम्ही खातं जेव्हा ओपन करणार त्यानंतर ते मुंबईला जाणार व मुंबईला तुमचं KYC verification successful झाल्याच्या नंतर 1 महिना त्यासाठी कालावधी लागतो. त्यानंतर तुम्हाला भारतीय टपाल खातं उर्वरित चेकबुक आणि ATM card ह्या दोन गोष्टी देणार आहे. आता यानंतर सर्वात एक महत्त्वाचा लोकांचा गैरसमज आहे तो भारतीय टपाल खात्याच्या ATMच्या संदर्भात. भारतीय टपाल खातं जे ATM card आपणास इश्यू करतं तर बऱ्याच लोकांना असं वाटतं की ते ATM card फक्त भारतीय टपाल खात्याचे ज्या ठिकाणी ATM machines आहेत त्याच ठिकाणी ते काम करतं, परंतु हा पूर्णपणे गोड गैरसमज आहे लोकांचा. हे तुम्ही ATM card भारतामध्ये कुठेही केव्हाही आणि कधीही वापर करू शकता व तुमची जी पैशाची गरज आहे ती तुम्ही भागवू शकता, त्याद्वारे तुम्ही पैसे विड्रॉल करू शकता. या ठिकाणी मला आणखी महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची आहे ती अशी की भारतीय टपाल खात्याला पूर्वी IFSC code नव्हता, आता तो IFSC code आहे. पूर्वी तो कोड नसल्यामुळे भारतीय टपाल खात्याचं जे तुम्हाला चेकबुक इश्यू केलं जायचं त्या चेकबुकवर फक्त भारतीय टपाल खात्याचे आर्थिक व्यवहारच आपण करू शकत होतो, परंतु आता IFSC code आल्यामुळे इतर बँकांसाठी तुम्ही हे चेकबुक वापरू शकता. मित्रांनो, आता मला सर्वात महत्त्वाचा विषय या ठिकाणी तुमच्यासमोर मांडायचा आहे तो म्हणजे भारतीय टपाल खात्याचं जे बचत बँकेचं जे खातं तुम्ही ओपन करणार आहात त्या बचत खात्याचा जो वार्षिक व्याजदर आहे तो सर्वाधिक जास्त आहे व त्याच पद्धतीनं तो कॉन्स्टंट आहे. म्हणजे काही बँकांचा तुम्हाला व्याजदर हा 4% वरती दिसेल. म्हणजे भारतीय टपाल खात्याचा जो सेव्हिंग बँकेवरचा वार्षिक व्याजदर आहे, म्हणजे ज्या तुम्ही ठेवी ठेवणार आहे त्याच्यावरचा तो 4% आहे, तर काही अपवादात्मक परिस्थितीमध्ये काही बँकांचा तुम्हाला तो व्याजदर जास्त दिसणार. परंतु भारतीय टपाल खात्याचा आणि त्या बँकांचा जो महत्त्वाचा फरक आहे तो असा आहे की भारतीय टपाल खात्याचा जो व्याजदर आहे तो खात्रीलायक, विश्वसनीय आणि स्थिर आहे. म्हणजे तुम्ही आज खातं ओपन करा, उद्या खातं ओपन करा, 5 वर्षाने खातं ओपन करा किंवा 10 वर्षाने ओपन करा, तुम्हाला जो व्याजदर आहे तो फिक्स 4% मिळणार आहे. इतर बँकांचा तुम्हाला काही काही बँकांचा दिसणार, परंतु तो व्हेरिएबल आहे, तो कधी वाढू शकतो कधी कमी होऊ शकतो, त्यामुळे त्याची आपण गॅरंटी देऊ शकत नाही. त्याच पद्धतीनं ज्या बँका हा असा व्याजदर तुम्हाला देत असतील त्या बऱ्याच बँका सहकारी क्षेत्रातल्या किंवा खाजगी क्षेत्रातल्याही असू शकतात. त्यामुळे आता तुम्हाला तर बँकिंग सेक्टरचा बराचसा तुमचा म्हणजे माहिती असणार तुम्हाला की बऱ्याच बँका बुडीतही निघतात. त्यामुळे तुम्हाला जर खात्रीलायक आणि विश्वसनीय अशी बँक हवी असेल तर पोस्ट ऑफिस शिवाय तुम्हाला दुसरा पर्याय नाही, असं मला या ठिकाणी सांगायचं आहे. मित्रांनो, पोस्ट ऑफिसमध्ये आपण जे काही गुंतवणूक करणार आहात ही गुंतवणूक नेमकी करायची का, यामागचं कारण काय, म्हणजे पोस्ट ऑफिसमध्ये खातं आपण ओपन का करायचं, तर सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की भारतीय टपाल खात्यावरचा सामान्य जनतेचा असलेला विश्वास. म्हणजे जनतेला हा विश्वास आहे की भारतीय टपाल खात्यामध्ये तुम्ही जी काही गुंतवणूक करणार आहात, म्हणजे बचत बँकेच्या स्वरूपात असा किंवा इतर कुठलीही गुंतवणूक असा, त्या गुंतवणुकीचे जे तुमचे पैसे आहे, जे तुम्ही कष्टाने कमवलेले आहे, ते पैसे कुठेही जाणार नाही, हा ठाम विश्वास सामान्य जनतेचा या खात्यावर आहे. त्यामुळेच तुम्हाला कल्पनाही नसेल एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये अतिशय सामान्य लोकांच्या, सामान्यापासून ते सामान्य ते सर्वात श्रीमंत अशा समाजातील सर्व घटकांच्या अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये बचत ठेवी असू द्या किंवा FD असू द्या, अशा भारतीय टपाल खात्यामध्ये गुंतवणूक केलेल्या आहे.
मित्रांनो, जर तुम्हाला भारतीय टपाल खात्यामध्ये काही FDs करायच्या असतील तर त्यासाठी मी तुम्हाला आता जे खातं काढायला सांगितलेलं आहे ते बचत बँकेचं खातं काढणं अत्यंत गरजेचं आहे. कारण की तुम्ही भारतीय टपाल खात्यामध्ये जी गुंतवणूक करणार आहात त्या गुंतवणुकीमध्ये तुम्ही सुरुवातीला जी गुंतवणूक केली आहे म्हणजे जे पैसे गुंतवलेले आहेत व त्यानंतर तुम्हाला नंतर जो परतावा मिळणार आहे म्हणजे त्या गुंतवणुकीवरचा जो परतावा मिळणार आहे त्या संपूर्ण रकमेची जी एंट्री आहे त्या ह्या तुम्हाला सेव्हिंग बँकेच्या पासबुकमध्येच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला सेव्हिंग बँकेचं पासबुक FD जर करायची असेल तर काढणं अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, मला या ठिकाणी सरते शेवटी सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी सांगायची आहे की तुम्हाला भारतीय टपाल खात्याचं जर आपलं हे जे खातं आहे हे जर ओपन करायचं असेल तर हे खातं फक्त तुम्ही ऑफलाईनच ओपन करू शकता. म्हणजे हे खातं तुम्हाला ऑनलाईन ओपन करण्याची अजून काही सुविधा नाहीये. त्यामुळे तुम्हाला जर हे खातं ओपन करत असेल तर भारतीय टपाल खात्याचे ज्या ठिकाणी पोस्ट ऑफिसेस आहेत, मग ते ग्रामीण भागातलं पोस्ट ऑफिस असो किंवा शहरी भागातलं पोस्ट ऑफिस असो, या ठिकाणी तुम्हाला एकदा कधीतरी जाणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर जेव्हा तुम्ही पोस्ट ऑफिसमध्ये एखाद्या वेळेस तुमच्या हे काम असो किंवा कुठलंही काम असो जाल तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की भारतीय टपाल खात्यानं किती मोठी काट टाकलेली आहे व भारतीय टपाल खात्याची प्रगती कशा पद्धतीने चालू आहे. या ठिकाणी मी तुम्हाला आता POSB संदर्भात जी काही माहिती सांगितली आहे ती माहिती निश्चितच आपल्या कामी येईल व त्याच पद्धतीनं ही माहिती आपण इतर लोकांनाही शेअर कराल असा मी आशावाद व्यक्त करतो. आणि हा व्हिडिओ आपण बघितल्याबद्दल सर्वप्रथम आपले धन्यवाद व्यक्त करतो आणि असेच नवनवीन व्हिडिओ आपणापर्यंत सर्वप्रथम पोहोचण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.